तेच तेच काय बनवायचं, थोडं वेगळं करून बघू. एकच पापड टेस्ट काय करायचा, दोन करून बघू. लाल मिरची, हिरवी मिरचीचे पापड एकत्र करून बघू. कसे बनवले पापड प्रश्न पडला ना? चला आता तळून पण बघू. हा पापड तळू की तो पापड तळू? एक काम करू, दोन्ही एकत्रच तळू. लाल मिरची, हिरवी मिरची पापडाचा एकत्रच आनंद घ्या. चला तर दोन्ही एकत्र कसे करायचे ते बघू. तर साबुदाणा बटाटा पापडासाठी 1 किलो बटाटे उकडून घ्या. बटाटे मऊ उकडतील याची काळजी घ्या. तोपर्यंत अर्धा कप साबुदाणा 10 ते 15 मिनटं भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. बटाट्याला एक शिट्टी हायवर, नंतर 3 शिट्ट्या कमी गॅसवर करून घ्या. बटाटे एकदम छान मऊ उकडतील. आता सर्व बटाटे पुरणाच्या चाळणीतून बारीक करून घ्या. किसणीपेक्षा चाळणीतून पटापट बारीक होतात. त्यानंतर केलेली साबुदाणा पावडर त्यामध्ये मिक्स करा. अर्धा चमचा मीठ घालून सर्व चांगलं एकत्र मळून घ्या. आता या पिठाचे 2 भाग करून एका भागात 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घाला आणि दुसऱ्या भागात 1 चमचा लाल मिरची पावडर घालून मिक्स करून घ्या. त्यानंतर या दोन्ही पिठांना 10 ते 15 मिनटं चांगली वाफ देऊन घ्या. पीठ असे मोकळे मोकळे करून ठेवा, म्हणजे सगळीकडून छान वाफ लागेल. त्यानंतर पीठ थोडं थंड झाल्यानंतर प्लास्टिकवर मळून घ्या. गरज वाटल्यास थोडासा तेल लावा. पीठ एकदम छान मऊ शिजले. पीठ जितकं मऊ होईल तितका पापड छान फुलतो. थोडं चिकट वाटल्यास थोडासा तेलाचा हात लावा. थंड झाल्यानंतर एकदम मस्त पिठाचा गोळा तयार होतो. आता पुरी प्रेसमध्ये प्लास्टिक ठेवून त्यावर दोन्ही पिठाचे प्लास्टिकवर छोटे छोटे गोळे ठेवून पापड लाटून घ्या. मस्त 2 कलरचे पापड तयार. तर थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवा साबुदाणा पापड. पापड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.